अवघ्या देशाचं लक्ष लोकसभेच्या निवडणुकीवर लागलं होतं. देशातील जनतेची नजर 4 जूनच्या निकालावर होती. महाराष्ट्रात तर निवडणुकीची एक वेगळीच रणधुमाळी पाहायला मिळाली. पक्षफुटीमुळे महाराष्ट्राची लोकसभा निवडणूक रंगतदार ठरली. महाराष्ट्रात महाविकास आघाडी की महायुती कोण बाजी मारणार याकडे महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष लागलेलं होतं. यामध्ये महाविकास आघाडीची सरशी झाली. महाराष्ट्रात अनेक बड्या नेत्यांना आणि विद्यमान खासदारांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. कोणत्या विद्यमान खासदारांचा पराभव झाला याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंदुरबारमध्ये भाजपच्या विद्यमान खासदार हिना गावित यांचा काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी दारुण पराभव केला. 2019च्या लोकसभेवेळी हिना गावित यांनी विजय मिळवला होता. मात्र 2024ला गावितांचा पाडवीकडून पराभव झाला. जालना मतदारसंघातून भाजपचे बडे नेते आणि विद्यमान खासदार रावसाहेब दानवे यांचा काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी दारुण पराभव केला. याआधी रावसाहेब दानवे इथून 5 वेळा विजयी झाले होते. अहमदनगरमधून भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचा चुरशीच्या लढतीत पराभव झाला. sharad pawar गटाचा नवा चेहरा असलेले निलेश लंके यांनी अखेर सुजय विखेंना मात दिली. दिंडोरी मतदारसंघातून भाजपच्या विद्यमान खासदार भारती पवार यांना पराभवाचा धक्का पचवावा लागला आहे. sharad पवार गटाचे नवखे उमेदवार भास्कर भगरे यांनी भारती पवारांचा पराभव करत विजय मिळवला आहे. वर्धा मतदारसंघातून भाजपच्या आणखी एका खासदाराला पराभवाची चव चाखावी लागली आहे. वर्ध्यामधून भाजपचे विद्यमान खासदार रामदास तडस यांचा पराभव झाला असून sharad पवार गटाचे उमेदवार अमर काळे यांचा विजय झाला आहे. मुंबईतील भिवंडी मतदारसंघातून भाजपचे विद्यमान खासदार कपिल पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला. sharad पवार गटाचे नवखे उमेदवार बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी विजय मिळवला आहे. धुळे मतदारसंघातून 2019च्या लोकसभेला निवडून आलेले भाजपचे खासदार सुभाष भामरे हे पराभूत झाले आहेत. त्यांना काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांकडून पराभवाचा धक्का बसला आहे. अमरावतीमधून भाजपच्या विद्यमान खासदार नवनीत राणा यांचा काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांनी दारुण पराभव केला आहे. 2019च्या लोकसभेला नवनीत राणा यांनी अपक्ष लढवत विजय खेचून आणला होता. मात्र त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्याचा त्यांना आता फटका बसलेला आहे. लातूरमधून भाजपचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांचा पराभव झाला असून काँग्रेसचे शिवाजीराव काळगे यांनी त्यांना धोबी पछाड दिला आहे. नाशिक मतदारसंघातून शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचा पराभव ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांनी केला आहे. हेमंत गोडसे आणि राजाभाऊ वाजे यांच्या लढतीत वाजे यांनी खूप मोठ्या फरकाने विजय मिळवला आहे. संभाजीनगरमधून MIMचे खासदार इम्तियाज जलील यांचा पराभव झाला असून शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांनी त्यांचा पराभव केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांचा भाजपच्या नारायण राणे यांनी पराभव केला आहे. यापूर्वी राऊत 2 वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. ठाणे मतदारसंघातून ठाकरे गटाचे विद्यमान खासदार राजन विचारे यांचा दारुण पराभव झाला असून शिंदे गटाचे नरेश म्हस्के यांचा दणदणीत विजय झाला आहे. ईशान्य मुंबईमधून भाजपचे विद्यमान खासदार मिहीर कोटेचा यांचा ठाकरे गटाच्या संजय दिना पाटील यांनी पराभव केला आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मिहीर कोटेचा यांच्यासाठी रोड शो देखील केला होता, तरी त्यांना अपयश आलं आहे.